नमस्कार मित्रांनो, मी इसाक गावित, Sejal Computer Tech या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, CTETचं फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे आणि मित्रांनो, कधीपर्यंत फॉर्म भरायचं आहे ती डिटेल आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, Sejal Computer Tech या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या माहिती देत असतो, जसं शैक्षणिक माहिती असेल किंवा योजनांची माहिती असेल, जॉबची माहिती असेल, तर या चॅनलवर आपण महत्त्वाची जी माहिती असते ती देत असतो, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आपण बघू CTETचं फॉर्म कधीपासून सुरू झाले आहे आणि कधीपर्यंत. मित्रांनो, तुम्हाला पण CTETचं माहिती पुस्तिका डाउनलोड करायची असेल तर गुगल ओपन करायचं, याच्यामध्ये CTET type करायचं. CTET type केल्यानंतर खाली आल्यावर इथं आपल्याला पहिलीच लिंक आहे CTET, त्याच्या खाली इन्फॉर्मेशन बुलेटिन्स दिलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्फॉर्मेशन बुलेटिन डाउनलोड करायचं येईल. माहिती पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो, इथं खाली डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, इथं क्लिक करायचं, तिथून आपल्याला डाउनलोड करता येईल. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, माहिती पुस्तिका ओपन झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी कधीपासून फॉर्म सुरू झालेला आहे ते तारीख दिलेली आहे. तर बघा, इथं ड्युरेशन ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला फॉर्म 27/11/2025 पासून सुरू झालेला आहे, तर 18/12/2025 पर्यंत फॉर्म भरता येतील. पण मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं, फॉर्म भरण्याची जी लास्ट तारीख असते ती तारीखची वाट बघायची नाही. त्या तारखेच्या अगोदर 5 ते 10 दिवस अगोदर आपण फॉर्म भरून घ्यायचं, कारण एखाद्या वेळेस एक्झाम सिटी दूरच्या भेटतात किंवा फॉर्म भरताना काही मिस्टेक्स होतात. म्हणून मित्रांनो, फॉर्म भरण्याला थोडी काळजी घ्यायची. फॉर्म भरताना व्यवस्थित, जर समजा तुम्ही सायबरवर फॉर्म भरायला गेले किंवा स्वतः भरत असतील तरी व्यवस्थित माहिती चेक करून घ्यायची आणि मग फिल करायचं. त्यानंतर मित्रांनो, पुढं आहे, खाली जर बघितलं तर इथं डेट ऑफ एक्झाम, तर एक्झाम कधी आहे ती माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर इथं 8 फेब्रुवारी 2026 बघा या ठिकाणी दिलेली आहे. 8 फेब्रुवारी 2026 रविवार येतो, तर त्या दिवशी एक्झाम ही घेतली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आपण अजून माहिती बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला पेपर किती शिफ्टमध्ये राहतील आणि टायमिंग काय राहील तर या ठिकाणी आपल्याला बघता येतं. डेट ऑफ एक्झाममध्ये 8/2/2026 दिलेला आहे. त्यानंतर मॉर्निंगची शिफ्ट राहील, मॉर्निंगच्या शिफ्टमध्ये पेपर सेकंड राहणार आहे. मॉर्निंग शिफ्टमध्ये पेपर सेकंड राहील आणि पेपरची सुरुवात होईल 9:30 सुरू होईल, तर 12 वाजेपर्यंत दुसरा पेपर राहील. त्यानंतर पहिला पेपर जो आहे तो आपल्याला पहिला पेपर इव्हिनिंग शिफ्टमध्ये राहणार आहे. इव्हिनिंग शिफ्टमध्ये इथं दिलेलं आहे. त्यानंतर ते पेपरचा टायमिंग आहे 2 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार, तर 5 वाजेपर्यंत पेपर राहील. तर याप्रमाणे मित्रांनो, पेपरचा टायमिंग आणि पहिला पेपर कोणत्या शिफ्टला आणि दुसरा पेपर कोणत्या शिफ्टला राहील ते आपल्याला या ठिकाणी बघता येतं. त्यानंतर अजून खाली माहिती बघू आपण. याचं माहिती जी आहे ती वाचून घ्यायची व्यवस्थित. खाली इथं बघा मित्रांनो, फीचं स्ट्रक्चर दिलेलं आहे. कॅटेगरीला किती फीज राहील, त्यानंतर ओपन कॅटेगरी जनरलला किती फीज आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर इथं जनरल आणि OBC यांच्यासाठी जर फक्त पहिला पेपर भरला किंवा फक्त दुसरा पेपर भरला, कोणताही पेपर भरला तर तुम्हाला 1000 रुपयाची फी भरावी लागेल. त्यानंतर जर समजा पहिला आणि दुसरा दोघं भरायचे असतील तर 1200 रुपये फी आहे जनरल आणि OBC साठी. त्याचप्रमाणे कॅटेगरीमधील जे विद्यार्थी आहे, सपोज SC आहे, ST आहे, तर त्यांना जी फी आहे ती एका पेपरसाठी, पहिला पेपर किंवा दुसरा पेपर कोणताही एक पेपर भरायचा असेल तर त्याला 500 रुपये फी ऑनलाईन भरावी लागेल. त्यानंतर जर समजा कॅटेगरीतील विद्यार्थी पहिला आणि दुसरा दोघं पेपर जर भरत असतील तर त्यासाठी तुम्हाला इथं 600 रुपयाचं पेमेंट ऑनलाईन करावं लागेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण बघितलं की कधीपासून पेपर फॉर्म भरायचे सुरू झालेले आहे आणि एक्झाम कधी राहील आणि त्यानंतर पेमेंट तुम्हाला ऑनलाईन किती करायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती याच्यात बघितलेली आहे. मित्रांनो, याच्यात अजून जर बघितलं तर खाली भरपूर अशी माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण वाचू शकता. जर माहिती पुस्तिका डाउनलोड केली असेल तर याच्यात तुम्हाला माहिती पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये बघता येतील. मित्रांनो, ही होती CTETचे फॉर्म भरण्याची माहिती, कधीपासून फॉर्म भरायची सुरुवात झाली आहे आणि कधीपर्यंत फॉर्म भरू शकतात. धन्यवाद.